लागू नये. लेकरं लय लेकरं नमुने लेकरा सांगून अर्थ नाही, म्हणून लेकराच्या नादी लागू नये, येड्याच्या नादी लागू नये. अहो त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये माणसं मोबाईल पाहून काही येडे झाले बघा. ते पुण्यामध्ये 50 येडे, 50 येडे झाले आणि तिकडे अकोल्याला नाही का केळकर हॉस्पिटल, कोणी गेलं का बघा, <laughs> ते 50 येडे भरले पुण्यातले मोबाईल पाहून. अहो त्या लॉकडाऊनमध्ये कामच नव्हते माणसाला, नुसते मोबाईल पाहायचे. 2 GB net 10च्या अगोदर संपायचं, इतके मोबाईल पाहून येडे झालेले. एक तर येडं दुसऱ्याच्याच घरात गेलं मोबाईल पाहण्याच्या नादात. आता ती ती माय माऊली बिचारी, ती पण व्हॉट्सअपच्या नादात, तिला वाटला तिचाच आला नवरा, तिनं त्याला चहा दिला आणि यानं म्हाताऱ्यानं पिला. पण त्या म्हातारीचं खरं म्हातार आलं, ते पण फेसबुकच्या नादात. त्यानं तो नवीन माणूस बघितला, हा सॉरी तुमच्या घरात आलो का म्हणला, आणि त्याचंच घर. असे मोबाईल येडे झालेले, इकडचे नाही तिकडचे, ज्या भागाला नाव नाही तिकडचे, असे 50 येडे पुण्याहून भरले विमानात. आणि ते नागपूरला विमान उतरणार होतं, पण त्यातलं एक येडं विमानानं दनादन उड्या मारायचं. आणि विमानानं उड्या मारत मारत कुणाकडे आलं, त्यास्तना विमान चालवणार, त्याला काय म्हणतात, त्याला हेल्मेट कोण म्हणलं, पायलट, पायलट म्हणतात त्याला, पायलट, हेल्मेट नाही. आणि मग ते गेलं आणि त्या पायलटला म्हणलं, मामा एक चक्कर खेळ्यान राव. चक्कर? अरे ते काय ट्रॅक्टर आहे का स्कूटी आहे म्हणला. पण त्याला वाटलं येड्याच्या नादी लागण्यात मजा नाही. ते म्हणला एक काम कर, तुला विमानाची चक्कर खेळ देतो म्हणला, पण मागची येडी शांत कर. ही येडं मागं गेलं, अहो एका मिनिटात टाचणी पडल तरी यावा, शांत झालं वातावरण, आलं पुढं. पण आता चक्कर खेळ दे. काय केलं म्हणला तू? मी काहीच केलं नाही. अरे मग नेमकंच काहीच केलं नाही, शांत कसे राहिले? काही नाही म्हटलं, मी मागं गेलो आणि सगळ्यांना सांगितलं उतरा, स्टेशन आलं. हाणल्या मला उड्या सगळ्यांनी. <laughs> विठ्ठल विठ्ठल. असे काही काही मोबाईल पाहून येडे झाले, कोणी कशानं येडे झाले, बरोबर आहे का? अहो त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये बघा ते समृद्धी महामार्ग झाले. त्या त्या बुलढाण्यासाठी एक आजीला 2 कोटी भेटले. उगं काहीतरी जमीन होती खडकाळ, 2 कोटी भेटले. पण म्हातारीला सांगावं 2 कोटी भेटली म्हातारी, मग काय करावं? आता म्हातारीने आयुष्यात रुपया बघितला नाही. मग ते बँकेवाले म्हटले, एक महाराज माझ्यासारखा महाराज बघितला, म्हणजे महाराज एक काम करा, म्हातारीला सांगा 2 कोटी भेटले, पण जेणेकरून म्हातारी मरू नये. ते महाराज गेले आजीकडे, आजी तुम्हाला जर 2 कोटीची लॉटरी भेटली तर तुम्ही काय करणार? म्हातारी म्हणली, महाराज इथं कपाळाला लावायला रुपया नाही, पण आजी समजा 2 कोटी भेटले तर तुम्ही काय करणार? म्हातारी म्हणली, अर्धे तुम्हाला देणार. महाराजच मेला. विठ्ठल विठ्ठल. असे काही पैसे भेटून येडे झाले, काही मोबाईल येडे झाले, काही काही लेकर येडे झाले. आता असे पडतील का पाया महाराजाच्या? त्याची आई म्हणते त्या मुलाला, पड पाया. ते म्हणला मी नाही, आर पड. इकडून तिकडून त्याच्या आईनं आणलं ना माझ्या पायावर बोला पुंडलिकानं असं दंदिशी आदळलं. आता पप्पा गेले ड्युटीवर, मम्मी स्वयंपाकघरात, आता फक्त बैठकीत मीन बंड. इमानदारी बघा घाम सुटला, म्हणलं आता हनते आपल्याला. माझ्याकडे लाल डोळे करून बघू लागलं. मी त्याला भेट भेट म्हणलो, बंडू तू बोल कर म्हटला, तू जर माझं 8:30 वाजल्यापासून पटतलंय. म्हणलं आता हानते आपल्याला. एवढा दगड उचलला, म्हणलं आज आपली पुण्यतिथी झाली आता इथं.
मी घाबरून गेलो, त्या मावशीला आवाज दिला, म्हणलं मावशी त्याचा दगड धरा मावशी, ते मला मारत. मावशी म्हणली माय महाराज ते तसंच आहे बघा म्हणली, गेल्या वर्षी तुमच्यासारखे महाराज चहा प्यायला बोलवले आणि त्या बंड्याला मरस्त हाणले. आता मला काय हेल्मेट घालून येऊ विठ्ठल. आता हे असं कीर्तन जमते, बरोबर आहे की नाही? आता कीर्तन जमायला का नाही? असं म्हणलं की मग वाटते, देवाचं म्हणलं की झोपा विठोबा रखुमाई, बरोबर आहे का? लय अवघड आहे कार्यक्रम महाराज. बरं इथलचं बरं आहे, काही काही गावात विक्रम महाराज कोण्या देवाचं सांगा कोण्या भूताचं सांगा, काही काही माणसं नुसते असे. एका गावात कीर्तनाला गेलो, अहो हसना रडना, म्हणलं कीर्तन फेल गेलं, पण कीर्तन सुटल्यावर कळलं ते बहिरं निघलं आणि अख्खं कीर्तन त्याच्याकडे बघून केलं. दोन तर नमुने माझी गावाकडे जायची वेळ झाली आणि माझ्या गाडीजवळ हसू लागली. मी गाडीचा काच खाली घेतला, <laughs> म्हणलं काय झालं? म्हणले महाराज तुमच्या कीर्तनातला जोक मला आत्ता कळला. म्हणलं बरा लवकर कळला. विठ्ठल विठ्ठल. गेल्या का झोपा आता? आता या अभंगावर आता नाही का, नाही का, उपकारावर उपकार. आता तुम्ही उपकारावर उपकार ऐकला, आता अपकारावर अपकार. यानं त्याचा गोठा पेटवला की 6 महिन्यांत याची गंज पेटवतं, याला म्हणतात अपकारावर अपकार. काही माणसं उपकारावर अपकार करतात आणि हा वर्ग समाजात जरा जास्त आहे. आपण एखाद्यावर उपकार करावे आणि त्याच्यानं आपल्या डोक्यावर कार्यक्रम करावा. नाहीतर पहिले माणसं म्हणायचे एखादं खड्ड्यात पडलं त्याला बाहेर काढावं, पुण्य असतं. पण आताच्या काळात जर खड्ड्यात त्याला बाहेर काढायला गेलं ते आता आपल्याला वडतं. पण आताच्या काळात हे वाक्य कीर्तनात सांगण्यासारखं नाही, पण बरं का आताच्या काळात खड्ड्यात त्याला बाहेर काढण्याऐवजी माती लोटून पुढे जाण्यात मजा आहे, ते आपल्याला आत ओढाय बसतंय. उपकाराचे आता कुणाय का उपकाराचे दिवस राहिले नाही. आपण उपकार करावं तर त्यांना आपल्यावर अपकार करावे, हा वर्ग समाजात जरा जास्त आहे. काही उपकारावर उपकार, काही अपकारावर अपकार, नाही का? काही आपण नाही का, काही मी सांगून गेलो उपकारावर उपकार, काही अपकारावर अपकारही सांगून गेलो. आणि काही माणसं उपकार करणाऱ्यावर अपकार करतात. ते गुरुवारी ढोक महाराज सांगत असतात, तुम्ही ते कॅसेटमध्ये ऐकलंही असेल जुन्या कॅसेटमध्ये त्यांच्या. ती एक बेंडकी ते वाहत होती पाण्यामध्ये, पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहत होती, पण त्या आणि विंचूही वाहत होता. पण झालं काय, बेंडकी पाण्यावर तरंगायची, तिला ती एक सवय होती, पण विंचवाला नाही सवय. झालं काय, बेंडकीला दया आली, तिनं काय केलं, त्या विंचवाला आपल्या पाठीवर घेतलं आणि पलीकडल्या कडीला नेऊन सोडलं. त्यानं विचार केला, बाप रे किती बिचारेचे उपकार, तिनं आपल्याला अलीकडल्या कडीला आणून सोडलं, पण तिचा आपला काही संपर्क नाही, आपण तिला आपला ऍड्रेस कार्ड द्यावं. त्या विंचवानं ऍड्रेस कार्ड दिलं, 2-2 फूट उड्या मारून जागेवर मेली. तिनं उपकार केले, पण या बैमानानं तिच्यावर अपकार केले.
श्रापाय तू नारायणा, श्रापाय तू सर्प विंचू नारायण, सर्प विंचू नारायण,
सर्प विंचू नारायण,
सर्प विंचू नारायण, सर्प विंचू नारायण.
त्यासी वंदावे दुरुना, त्यासी वंदावे दुरुना, सर्प विंचू नारायण, सर्प विंचू नारायण.
त्यासी वंदावे दुरुना, त्यासी वंदावे दुरुना, सर्प विंचू नारायण,
सर्प विंचू नारायण, विंचू नारायण, विंचू नारायण.
तुका म्हणे सर्प विंचू नारायण, वंदावे दुरून शिवू नये, नाही का? म्हणून विचार करण्यासारखी गोष्ट आहे बघा. काही उपकार्यावर उपकार करतात, काही अपकार्यावर अपकार करतात, काही उपकार्यावर अपकार करतात आणि काही पण संत अपकार्यावरही उपकार करतात. म्हणून असा एकही समाज नाही की ज्याच्या संत नाही आणि असा एकही संत नाही की ज्याला स्वतःच्या समाजानं त्रास दिला नाही. समाज आता असा असा स्वभाव आहे, जिवंत साधूची निंदा करणे आणि साधू गेल्यावर त्याच्या नावानं सप्ताह लावणे. आता सबंध महाराष्ट्रात तुम्ही कोणीकडे फिरा, एकच भजन, ज्ञानोबा तुकाराम. संध्याकाळी गुलाबजाम. कुणाला? ज्ञानोबा तुकाराम म्हणणाराला गुलाबजाम, त्यांना मांडे भाजून खाता आले नाही. ये वही समाज है, संत ज्ञानेश्वर महाराज के झोले में मिट्टी डाल दी गई. ये वही समाज है, संत तुकाराम जी को गाली मिली. ये वही समाज है, मीरा को राजस्थान छोड़ना पड़ा, जहर पीना पड़ा. नाही का? असं नाही का? ग्रंथ संपत्ती पूर्ण झाली आणि निवृत्तीनाथ प्रसन्न झाले. ज्ञानराजा, तुम्हाला काय पाहिजे ते मागा. दादा, तुम्ही प्रसन्न आहात ना, फक्त मला एकच द्या. काय? जे खळाची व्यंकटी सांडो. याला म्हणावं अपकार्यावर उपकार माऊलींनी केला. माऊली खळ मरो नाही म्हटले. काय? जे खळाची व्यंकटी सांडो, दुर्जनाचा वाईटपणा जावो असं माऊली म्हणले. जे खळाची व्यंकटी नाही का, जे खळाची व्यंकटी सांडो. विचार करा, विंचवाचा विचार करा. विंचवाची फक्त नांगी तेवढी वाईट आहे, तेवढी नांगी विंचवाची काढून टाकली तर विंचू अख्खा हरिभक्त परायण आहे. पण एवढ्याशा नांगीसाठी अख्खा विंचू नाही मारायचा, तसा दुर्जन नाही मारायचा, त्याचा दुर्जनपणा घालवायचा. नाहीतर आता विज्ञान युगामध्ये माणसं म्हणतात, महाराज, अहो, किती विज्ञान पुढे गेलं, किती पुढे गेलं. शुगर फॅक्टरीमध्ये तुम्ही इकडून ऊस घाला, पलीकडे पोत्यात साखर बाहेर येते. इतकं विज्ञान पुढे गेलं. अरे, ऊसापासून साखर होते फारसं नवल नाही. इकडून एरंड किंवा शेवरी घाला बरं, पलीकडे साखर येते का? ऊसापासून साखर होते फारसं नवल नाही, पण त्याही पेक्षा श्रेष्ठ कारखाना संताच आहे. शुगर फॅक्टरीमध्ये इकडून ऊस घाला, पलीकडे पोत्यात साखर येते. आमच्या संताच्या कारखान्यात इकडून दुर्जन घाला, पलीकडे सज्जन बाहेर येतो. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ
वेळ. तया लागी नाही काळ वेळ. तया लागी नाही काळ वेळ. तया लागी नाही काळ वेळ. आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी.
आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. बरं का? म्हणून <coughs> विठ्ठल विठ्ठल. म्हणून दुनिया जिसे ठुकराती है उसे संत अपनाते. घरून सर्वांनी ज्यांना हक्कालून द्यावं, त्याचा स्वीकार माऊलींनी करावा. आंधळं, पांगळं, मुक, घाणेरडं कोणाचाही स्वीकार ज्ञानोबाराय करतात. बरं का, एक आळंदीतली घडलेली घटना तुम्हाला सांगतो, नाही का? एक.